हाय, हॅलो, नमस्ते. तुमची अगदी मनापासून स्वागत करते आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, माझी यूट्यूब फॅमिली, आज मी तुमचं मनापासून माफी मागते, सॉरी, कारण की आपले दोन तीन दिवस झाले daily vlog काही आलेच नाही आहे. त्याचं कारणच असं होतं की म थोडीशी आजारी होते मी, थोडी नाही म्हणता येणार, तीन चार दिवस झाले आजारी आहे. थोडा पाईल्सचा वगैरे प्रॉब्लेम होतो आहे आणि आपला मंथली प्रॉब्लेम जो असतो स्त्रियांचा तो पण होता. तर दोन्ही सगळं एकत्र आल्यामुळे जरा तब्येत खूपच डाऊन झालेली होती. तर आज थोडं बरं वाटतंय, थोड्याफार प्रमाणात बरं वाटतंय. म्हटलं चला आजपासून पण पुन्हा आपल्या रुटीनला सुरुवात करूया आणि तुमच्यासोबत शेअर करूया की आजारी असल्यामुळे माझे काही Vlog येऊ शकले नाही असं. तर चला आता इथे पहिल्यांदा चहा ठेवून घेते. चहाची सकाळची सुरुवात ही चहानेच होते, म्हणजे कसं मला ना चहा तर सोडायचाच आहे, कारण चहा शरीरासाठी खूप हानिकारक आहे. पण काय करणार ना, चहा पिल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही, असं फ्रेश वाटतच नाही. आणि त्यात आजारी असल्यानंतर तर काय करावं फ्रेश वाटण्यासाठी, तेच आपण विचार करत असतो ना. तर म्हटलं चला आता इथे पहिले चहा घेऊन घे पिते. आणि मला चहा एक प्रॉब्लेम माझा की चहा मला नुसता जात नाही, तर त्याच्यासोबत काही ना काही टोस्ट, खारी, बटर वगैरे असं बिस्किट वगैरे तर पाहिजेनच असतं नाही का असं. तर पुढची क्लिप मी छान ॲड केलेली आहे फ्रेंड्स. माझा चहा पिऊन होईपर्यंत तुम्ही पुढची क्लिप नक्की बघा. ती अशी होती की मी जेव्हा आजारी होते तेव्हा वेदांतने मला कसं केअर केली वगैरे किंवा काय सरप्राईज दिलं, हे मी पुढची क्लिप ॲड करते. मी चहा पिऊनपर्यंत तुम्ही ती क्लिप नक्की बघा. तर तर इथे ना वेदांत मला बनवतोय बनाना शेक, ते पण सरप्राईज म्हणून एकदम हळूहळू काहीच आवाज न करता छानपैकी असा बनवत होता. त्याचं कारण म्हणजे आजारी असल्यामुळे मला काहीच खाल्ल्या पिल्ल्या जात नव्हतं, अक्षरशः जागेवरून उठवलं पण जात नव्हतं. तर मग तो स्कूलवरून लवकर आला होता ना, तर मग त्याने माझ्यासाठी हा सरप्राईज म्हणून बनाना शेक बनवला. मला ही क्लिप अटॅच करण्यामागचं एकच कारण होतं फ्रेंड्स, की आपण जे मुलगा आणि मुलीमध्ये भेदभाव करतो ना, की मुलीला खूप माया असते, मुलाला नसते, तर असं काही नसतं. मला असं वाटतं ते सगळं आपल्या संस्कारांवर डिपेंड असतं. हो, मी हे मान्य करते की मुल मुलीला खूप माया असते, ती खूप मायाळू असते किंवा तिला केअर करणं जमतं, म्हणजे आजारी माणसांचं म्हणा किंवा कोणाचं पण केअर करणं जमतं. पण असं नाही आहे, मुलाला पण जमू शकतं. ते फक्त आपल्या संस्कारांवर डिपेंड असतं. आपण वळण लावलं ना मुलाला तर मुलगा पण शिकू शकतो ना ह्या गोष्टी. जसं काही फॉर एक्झाम्पल घरातलं काम आवरणं किंवा मग आजारी व्यक्तींची काळजी कसं घेणं, ह्या गोष्टी जर आपण मुलाला पण लहानपणापासून जर शिकवल्या ना तर मग त्या तो शिकू शकतो असं मला वाटतं. म्हणून मी तुमच्यासोबत ही क्लिप शेअर केली आणि थोडंसं सांगावंसं वाटलं म्हणून. यात माझं काही चुकलं असेल तर प्लीज मला माफ करा. ज्यांना मुली आहेत असं मला काही म्हणायचं नाही आहे की मुलगा आणि मुलगी वेगळं, पण जस्ट एक त्यांच्यामध्ये आपण जो भेदभाव करतो ना तोच मला फक्त नको आहे असं वाटतं की नको करायला. आपण मुलीला जे संस्कार लावतो ते तेच मुलाला लावा. फक्त एवढंच की लहानपणापासूनच त्याच्या अंगी ते वळण लावा, म्हणजे मोठ्यापणी ते ते विसरणार नाही आणि तो पण एखाद्या मुलीसारखाच छानपैकी आपली काळजी वगैरे घेईल आणि घर घरकामात वगैरे पण आपल्या मदत करेल. तर मला जास्त काही याच्यावर लेक्चर किंवा असं संभाषण नाही द्यायचं आहे, कारण की मी काही फिलोसॉफर नाही आहे मुलगा आणि मुलीवर यावर लेक्चर द्यायला किंवा फिलॉसॉफी झाडायला, फिलॉसॉफी करायला. पण मला असं वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी ते केलं. तर चला आता हॉलमधला वगैरे पसारा आवरून घेतला. आणि असं होतं ना की आपण आजारी आहे, दोन दिवस जरी आजारी तरी असं वाटतं प्रचंड घर आपलं खराब झालेलं आहे नाही का, असं वाटतं ना आपल्याला. तर मग थोडंसं कपड्याने धूळ वगैरे झटकून घेतली आणि हॉल हॉल वगैरे झाडून घेतला. तर मग आता माझं पाणी वगैरे ता पाणी तापतंय तिकडे आंघोळीचं. सकाळी काही लवकर आंघोळ केली नाही आहे, कारण की मिस्टरांना टिफिन वगैरे काही दिलाच नव्हता, कारण उठायची कॅपॅसिटीच नव्हती, म्हणून मिस्टरांना टिफिन काही दिला नाही, त्यामुळे आंघोळ वगैरे काही केली नाही आहे. तर आता चला बाहेरचा पोर्शन वगैरे पण झाडून झाला आहे, दोन तीन दिवस झाले तो पण झाडलेला नव्हता. बरं आहे वॉचमॅन वगैरे येतात झाडून जातात, त्यामुळे बाहेरचा पोर्शन तरी स्वच्छ राहतो. आणि मग हे आणले दोन दिवसाचे कपडे. ॲक्च्युली वेदांतनी याच्या त्याला जमेल तशा घड्या घालून ठेवल्या होत्या, पण मला काही त्या पटल्या नाही, त्यामुळे मी त्या परत मोडल्या आणि मग नंतर माझ्या पद्धतीने त्याच्या घड्या घालून घेतल्या. दोन दिवसाचे कपडे पडलेत ॲक्च्युली हे नाही का. तर इथे आता माझी आंघोळ वगैरे झाली आहे आणि वेदांतला स्कूल हाफ डे असल्यामुळे तो दहा वाजेपर्यंतच येऊन जात होता. त्याची त्याला खायचा होता पास्ता. म्हटलं चला दोन तीन दिवसापासून त्याचे पण जेवणाचे खूप हाल झालेत, त्याला मनासारखं जेवण काही भेटलंच नाही आहे, नुसताच भात खिचडी वगैरे अशाच पद्धतीचं जेवण चालू होतं, म्हणून मग मी त्याला इथे पास्ता करून देते. तर मी त्याला काही दरवेळेस वगैरे पास्ता देत नाही, कधीच्या नवतच देते. म्हटलं चला नाश्त्याचा पण टायमिंग आहे तर देऊया, त्याचं म्हणजे त्याचा आवडतीचा पण पदार्थ आहे तर मग दिला. आणि मंथली प्रॉब्लेम असल्यामुळे घरातली देवपूजा, घ बाहेर रांगोळी वगैरे हा पण प्रकार काही होत नाही आहे. तर आता उद्यापासून चाललं आहे माझं की उद्या केस वगैरे धुवून छान देवपूजा वगैरे करायचं आणि आपलं रोजचं रुटीनला सुरुवात करायची आहे, असं चाललं आहे माझं आलं. आज चाललं म्हणजे आज क ॲक्च्युली व्लॉग शूट करायला कॅपॅसिटी नव्हती आणि एडिटिंगला पण नव्हती, पण म्हटलं नको जेवढं आळस धरू किंवा जेवढं आपण आजाराला कवटाळून धरतो ना तेवढं माणूस आपण आजारी आजारी वाटतं ना. आणि घरामध्ये जर पसारा पडलेला असला तर मग आणखीनच आजारीसारखं वाटतं, प्रसन्न असं काही वाटतच नाही. तर म्हटलं चला बेसिक बेसिक गोष्टी तरी आवरून घेऊया घरातल्या, नाही एकदम डीप क्लिनिंग वगैरे, पण मग जे आपलं रोजचं आहे गॅस वगैरे पुसणं तर ते तरी करून घेऊया, कारण किचनमध्ये तर यावंच लागतं ना काही ना काही करायला. तर मग किचन क्लीन दिसला तर तेवढंच मन प्रसन्न पण दिसेल. तर इथे माझं आता सगळं आवरून झालेलं आहे. थोडा छोटा होता हा ब्लॉग, पण शेअर करावा असा वाटलं तुमच्यासोबत म्हणून शेअर केला. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.